ए राहुल्या, ए वैभ्या, अरे राहुल्या वैभ्या, अरे ऐक की.
काय रे सुरजा, काय झालंय? कुत्र बित्र चावलं की काय तुला? कुत्र्यासारखी जीभ बाहेर काढली, हातभर लांब हा करीत.
अरे सुरजा, काय झालं एवढं पळाय?
अरे बातमीच तशी आहे म्हणून तर एवढं गाय गाय तिकडं आलं पळत.
काय रे, गावात कोणी खपलं का काय आलंय?
अरे नाही, अरे भरती निघाली, भरती, मेगा भरती.
बघू. पण सुरजा, मागच्या वेळेसारखा पेपर जुना तर नाही ना?
अरे नाही, या वेळेला तारीख पहिली बघितली, मग पेपर घेऊन आलो इकडे.
आईला खरंच की राव.
राहुल्या, काय रे, काय झालं असं अचानक का शांत बसला?
सुरजा, अरे किती दिवस झालं या भरतीची वाट बघत होतो. मागच्या दोन वेळेस भरती नाही होता आलं, पण या वेळेस अंगावरती नक्कीच वर्दी असणार.
मग विषय का भावा, ह्या वेळेला तुम्ही दोघं नक्की भरती होणार. काय र, होणार ना भरती?
होणार ना, नक्की होणार.
राहुल्या उठ, परेड सावधान.
Yes sir.
अगं मीने, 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 अगं मीने,
काय ग, काय झालं एवढं खुश व्हायला?
अगं आर्मीची भरती निघाली.
काय सांगतेस?
हे बघ, उद्यापासून आता लवकर उठायचं काय, नाहीतर राहशील झोपून.
मी उठते लवकर, तूच नाही उठत.
तू बघच आता उद्या 6लाच उठते, म्हणजे आपल्याला प्रॅक्टिससाठी जास्त वेळ भेटेल.
अगं पण मी कशाला उठू, मला थोडी आर्मी भरती व्हायचंय.
अगं येडे, मेघा भरती आहे ही, तू पण भरती होशील.
मग चल लवकर आता, कॉलेजला जायला उशीर होईल.
बरं चल.
अरे ओ सूरजा, किधर है रे तेरी भावना? साला यहाँ दूर दूर तक कौवा भी नजर नहीं आता. क्यों तेरी भावना हमारे भावना के साथ खेलती है रे बार बार? हाँ? बार बार दिन ये आए, भावना सुरजा को मिल जाए.
ए वायब्या, तुझं परत सुरू झालं का अजून? गप चल की.
जशी आपल्या आज्ञा गुरुदेव.
चल ग.
सुरजा, अरे तुझ्या भावनेना तुला इकडे कशाला भेटाय बोलवलंय रे? तिकडे माळावरती नाही तर नदीवरती भेटाय बोलवायचं ना.
का रे? इथं काय झालं?
अरे बाबा, इकडचं रान बघ किती गच्च आहे. अरे इकडं मारून टाकलं ना कोणाला पत्त्या पण नाही लागायचा.
हड गप चले, नाहीतर तुला ठेवू बांधून, आम्ही जाऊन निघून.
ए थांबाय, मला पण येऊ दे.
हे कुठं? तुम्ही थांबा इथंच, मी आलो जाऊन. बा. कोणीतरी रुसलंय वाटतं.
मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
का? काय झालंय ते तर सांग.
कधीपासून एकटीच येऊन बसली, तुला तर माझी काय काळजीच नाही.
अच्छा, लेट झालंय म्हणून पिल्लू रुसलंय वाटतं.
मी नाही या कोणाचं पिल्लू बिल्लू.
ठीक आहे, कॅडबऱ्या कोणासाठी तरी आणल्या होत्या, पण जाऊ दे, राहुल्या आणि त्या वायब्यालाच देऊन येतो.
काय गरज नाही, आता आणली येते दे इकडं. आणि आधी सॉरी बोल.
सॉरी.
राहुल्या, अरे तो सूर्य येतपर्यंत आपण एक काम करायचं का?
काय?
आपण ना लेखीची तयारी करू.
असं?
हा.
बर.
पहिलं तू मला प्रश्न विचार, मग मी तुला विचारतो.
चालतंय की.
मग विचार.
मला एक सांग, आपला राष्ट्रीय प्राणी कुठला?
काय लागा, अरे हा प्रश्न एवढा सोपा.
सांग सांग.
ते आपलं अरे हत्ती.
काय? हत्ती?
हा.
तो कसं काय?
प्राण्यांमध्ये सगळ्यात मोठा आणि धिप्पाड कोण?
कोण?
हत्ती.
ए, राष्ट्रीय प्राणी वाघ आहे, वाघ.
असं का? अरे म्हणलं तुला येत आहे का नाही.
बर, दुसरा प्रश्न, भारतातल्या नद्यांची नावं सांग बरं.
सांगू का? गंगा, सिंधू, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी.
तुला मी नद्यांची नावं विचारले, कोणाचं लगीन लावा नाही सांगितलं.
हे बर, तुझा लय झाला आता. आता मी तुला विचारतो.
विचार.
मला सांग, त्या पवनचक्क्या डोंगरावरच का बांधित्यात?
कारण डोंगरावरती हवा असते आणि त्या हवेमुळे वीज निर्मिती होते म्हणून.
चुक.
मग बरोबर काय ते सांग.
अरे गावामध्ये कोणाच्या डोक्यावर याचा पंखा लागू नये म्हणून पवनचक्की डोंगरावर बांधित्यात, कळलं?
ए बाबा बस, तू लय हुशार आहेस. अरे तुला साधं एका प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तर लाज वाटू दे लाज.
खामोश, हम अभी अभ्यास नहीं करते जानी, जिस दिन अभ्यास करेंगे सगळा पेपर लिख देंगे.
आता कोण शिरला अंगात? एक काम करू वैभ्या, तू आर्मीत नको जाऊ, तू पिक्चरमध्ये जा, पिक्चरमध्ये.
हा.
हा.
आपण कुठेतरी फिरायला जायचं?
कुठं जायचं?
महाबळेश्वरला, नाहीतर अलिबागला जाऊ.
थोडं लांब. तुझ्या घरी जर कळालं ना तर मला मारतील आणि बॉम्ब लागत वाळत घालतील. जे भेटतंय ना ते पण बंद होईल भेटायचं.
मला वाटलं होतं निदान एवढं तरी ऐकशील माझं.
जाऊ, लग्नानंतर जाऊ.
आयडिया सूर्याचा अजून होई ना का?
अरे येईल की, थांब की जरा.
आयला लय भूक लागले मला. थांब बघतो त्याला.
ए
आपण आहे ना जोडीनं कुठेतरी देवाला जाऊ.
देवाला? कोणत्या देवाला?
तू म्हणशील तिथं.
आपण आहे ना ज्योतिबाला जाऊ.
तिथं आत्ता नाही, लग्न झाल्यावर जायचं.
अगं आता गेलो तर लग्न लवकर होईल ना.
बरं ठीक आहे.
बरं ऐक की,
हां,
मागच्या वेळेस राहिलेलं काम पूर्ण करायचं का?
कोणतं काम?
सगळं काय मॅच सांगू काय? एवढं रोमॅन्टिक वातावरण आहे.
बरं ठीक आहे, पण एकदाच हा.
हा हा
डोळे मिट.
ए सूर्या, अरे चाल, मग काय धरून गेलाय तिकडे, मरणाची भूक लागले मला.
अरे वायब्या, अरे भेटू त्यांना, येईल की तो, थांब की जरा.
ए तू काय मरणात आला जर रेत कटून, माझी इथं आतडी वाळायला लागली ना. ए चल.
हा हा आलो आलो, थांब.
परत जर तू ह्याला घेऊन आला ना तर तू बघ फक्त.
हा हा नाही आणत. बरं येतो मी, तू काळजी घे.
हां बाय.
बाय.
अरे चाल.
जा.
हा आलो आलो, थांब. ए अरे थांबा थांबा, आलो. सॉरी सॉरी बरं का, थोडा उशीरच झाला मला.
काय आता थोडा टाइम झाला रे, मस्त 3-4 तास खाल्लं ना. काय करत होता तिथं? मम मम ये बघ, पुढच्या वेळेस ना मी नाही येणार, दुसरा कोणतरी राखणदार बघ तुला.
अहो ऐका की, बोलायचं होतं.
बोल की मग.
अव ती नीलम म्हणत होती आपल्या दीपेला मागणं आलंय. पर म्या काय म्हणत होते, दीपेबरोबर यंदा आपल्या अंजीचंही जमलं असतं तर बरं झालं असतं की नाही? म्हणजे कसं एकाच मंडपात दोघींचं बी लग्न झालं असतं.
काय वाटतं तुम्हाला?
ए आय, मी तुला आधीच सांगितलंय की मी एवढ्या लवकर लग्न करणार नाही. वाटलं तर ताईचं टाका करून, पण जोवर माझी 15वी होत नाही तोवर मी लग्न करणार नाही. आणि तसं पण मला उद्यापासून अभ्यास करायचा आहे. मी फॉर्म भरलाय भरतीचा,
आता ग बया, आता आणखीन कशी भरती देणार आहे?
आर्मी भरती.
आणि हे आणि खूळ कधीपासून डोक्यात शिरलंय?
अगं करतीय एवढं पोर तर करू दे की तिला. तसंही आपली पोर आपलंच नाव मोठं करणार आहे.
आता ते काय जमणार नाही. झालं तेवढं लाड बास झालं. आता जे काही करायचंय ते नवऱ्याच्या घरी जाऊन करू देत.
मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते, मी एवढ्या लवकर लग्न करणार नाही आणि मी भरती देणार म्हणजे देणार.
आता
चांगली जेवत होती पोर, जेवणावर इशा काढायची काय गरज होती का? या शायलीला ना रोज तिन्ही सांजेला कटकट करायची सवयच झाली आहे.
म्या काही चांगलं बोलायला गेले तर माझं तोंडच दिसतं. ह्या घरात माझी तर काही बोलायची सोयच उरली नाही.
ए मारत्या, मला तेवढी अर्धी भाकर दे.
राहुल, जेवलास का?
हो जेवलो. तू जेवली का?
हो, आत्ताच. कुठं देवळात झोपायला चालला का?
हो, पण तू हे बोगलं घेऊन कुठे चालली अंधारात?
अरे ते खरकट पाणी टाकायला आलते बाहेर.
बर, जातो आम्ही.
हां, गुड नाईट आणि काळजी घे.
Good night.
Rahul, तू किती गोड बोलतो, असं वाटतं तुझ्याशी बोलतच राहावं.
राहुल्या, आईला मगाशी ती माया तुझ्या बरोबर लय प्रेमाने बोलत होती. काय विषय काय आहे तुमचा? काय गॅट मॅट तर नाही ना?
ए अरे गावातली पोर आहे म्हटल्यावर अशीच बोलणार ना.
गावातली असली म्हणून काय झाली? जेवला का, काळजी घे. आईला आम्हाला तर नाही बा कोण असं बोललं. तुला कशी काय बोलली ती?
अरे असंच बोलली असेल.
ए बाबा, असंच नाही, मला तर काहीतरी हे वेगळ्याच जंगाट वाटतंय.
ए हिलक्या, तुला काय पण वाटेल, चल गप.
आईला आपल्या गावातल्या पोरांच्या एक नंबरची बाराची आहेत. अरे बघ ना कसली घाण केली. खेळायला येतात येतात असली घाण करून जातात काय? आता काय यांचा बाप झाडायला यायचा का? आता झाडू पुढे राहुल्या, एक काम कर, बाहेर बघ बरं.
बरोबर तू. ए अंजय, तुला का अक्कल बिक्कल हाय का नाही? अंधारात बसलीस, घाबरलो ना मी.
ए राहुल्या, माझी अक्कल काढायची काही गरज नाही.
मग इथं हडळवाणी कशाला बसली?
तुला शिस्तीत सांगते, हडाळ बोलायचं काही काम नाही. आणि मी कुठं का बसा ना, जागा काय तुझ्या बापाची आहे का?
ए अंजय, माझ्या बापावर जायचं नाही, कळलं का?
ए अरे झाले का तुम्ही चालू बरं?
याला सांग ना, काय पण बोलत असतो.
हे रावल्या, अरे कशाला काय बोलतो तिला?
अरे मी कवा काय बोललो? हीच हीच माझ्या बापावरून बोलली.
जाऊ द्या, झालं ते झालं. दोघं एकमेकांना सॉरी म्हणा आणि मिटून टाका विषय.
ए सुरजा, मी काय हिला सॉरी बिरी बोलणार नाही.
ए चल, मी पण काय तुला सॉरी बोलत नाही.
चल निघ.
तू निघ.
तू निघ.
अगं ए अंजे, तो बघ राहुल्या.
हा, त्याचं काय?
अगं तुला काहीतरी विचारायचं होतं ना?
आता तर अजिबात नाही विचारायचं.
का ग, काय झालं?
अगं काल रात्री देवळात कसं भांडला माझ्याशी, एक नंबरचा खडूस आहे.
काल रात्री देवळात कशाला गेलती?
कीर्तनाला गेले होते.
काल रात्री कीर्तन होतं, मला कसं नाही कळलं?
तू मन नाही का जरा?
हे वैब्या, अरे हे मिनी आणि अंजी सकाळ सकाळी कशाला पळत असतील बरं?
ए आता मला काय माहिती. बरं थांब, मी नाही विचारून आलो.
ए गप्पे, चाललाय बोंबलत. कशाला पळत असतील बरं?
कशाला पळत असतील बरं? राहुल्या, अरे ह्या दोघी भरतीची तयारी तर नाही ना करीत?
हं? गप्पे. अरे या अंजीचा मेंदू आहे गुडघ्यात,
ते तर आहेच म्हणा.
आणि ही कसली भरती देते. कशाला पळत असतील बरं?